हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहे माझ्या शाळेची गॅदरिंग, म्हणजेच मी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेची आज गॅदरिंग आहे. तर आम्ही सगळेजण गॅदरिंग बघायला चाललो आहे. तर मी रेडी झाले, आता बाकी सगळेजण रेडी होतात. मग सगळेजण रेडी झाल्यावर आम्ही निघू आणि मग आम्ही निघाल्यावर तुम्हाला भेटू. तुम्ही आमचे ब्लॉग असंच बघत राहा. तर आता आम्ही निघालो आहोत. इथे गुड्डा आहे, इथे प्रणिता आहे, इथे श्रुती आहे. आम्ही सगळेजण आता चाललोय. तुम्ही भेटा आम्हाला थोड्याच वेळात. फायनली आम्ही आता निघालो आहोत डान्स बघायला. तुम्ही बघू शकता, इथे आमची गँग आहे. आता आम्ही तुम्हाला भेटू तिकडे हॉलवर गेल्यावर. तर तुम्ही आमचा ब्लॉग असाच बघत राहा.
आम्ही रिक्षात खूप कोंडलेलो आहे, तुम्ही बघू शकता. अख्खे कुठून कुठून भरले आणि रिया ताई.
फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत राजा राजा हॉलला. तुम्ही बघू शकता. आता आम्ही आत गेल्यावर तुम्हाला भेटतो. काढलं, तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथून वरती जातो आणि मग तुम्हाला भेटतो. बघू शकता किती पब्लिक आहे आमच्या शाळेत.
शिक्षकांची आन आणि बान शान असलेले कोकण शिक्षण विभाग शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय विद्यमान आमदार श्री आदरणीय म्हात्रे सर यांचे स्वागत शाळेच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते.
माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
वन्स मोर झालेला आहे आणि आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही खूप हॅपी आहे बघू शकता आम्ही सगळे किती हॅपी आहे. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि इथे आम्ही आता कंटाळलो, तुम्ही बघू शकता.
हॅलो, नमस्कार.
फायनली आता गॅदरिंग संपलेली आहे. आता आम्ही सगळेजण चाललोय घरी. थांबा, मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही रिक्षावाल्या बाबांना फोन केलाय, बाबा येतात आम्हाला घ्यायला. मग बाबा आम्हाला घ्यायला आले, आम्ही तुम्हाला भेटतो. आम्ही सगळे इथे बाबांची वाट बघतो, बाबा अजून आले नाही. सगळेजण आले इथे थांबले बाबांची वाट बघत, पण बाबा काय अजून आले नाही. कधी येतील काय माहीत. प्रणिताने वाटतं बाबांनाच फोन केलाय. आम्हाला कंटाळा आला, कधी अजून थांबलो आम्ही. आता बाबा येतील, मग बाबा आल्यावर ते आम्हाला घरी नेतील. गाईस, तुम्ही बघू शकता हिचे डान्स होते आणि हिला असं वाटलं का डान्स झाले. बिचारीनी साडी घातलेली काढली अशी मेंटल. आमचे बाबा आम्हाला घ्यायला आलेले आहेत. आम्ही आता रिक्षात बसतो आणि मग तुम्हाला भेटतो. बाय. गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही रिक्षात बसलो आणि रिक्षात जाम पब्लिक आहे. हिच्या तशी काय घरची रिक्षा जाऊन पुढंच बसली धावत धावत. इथे आम्हाला थोडीशी ट्रॅफिक लागले, पण ठीक आहे. आता आम्ही चाललो घरी. फायनली जस्ट आम्ही आता घरी आलेलो आहोत. अजून घरी पण नाही गेलो, आता जस्ट आम्ही गावात आलेलो आहोत.
आता जस्ट आलो, चालतोय आम्ही आत्ताशी.
तुम्ही बघू शकता आता आम्ही घरी जातो, फ्रेश होतो. तुम्ही आमचा व्लॉग असाच बघत राहा. आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय.